हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर तुम्हाला म्हणलं ना साक्षी काय करते, बघा काय केले. ही शेपूची भाजी, ही कोशिंबीर आहे का, ही पावट्याची भाजी, वांग, इथं मुळा, पेटीस पेटीस आहे त्याच्याखाली, आणि चिकनचं कालवण माझ्यासाठी केलं आहे. म्हणजे तिला श्रावण असला तरी आम्हाला चिकनचं भाजी करते ती. आणि माझं ताट, हे माझं ताट, हे साक्षीचं ताट. आणि चुनमुनू खायला आणलं आपलं. हां हाय कर की, जेवताना बोलत नाही ते. हे बघा चिकू आमचा कुठं बसलाय, सोफ्यावर बसलाय. सोफा काय सोडतच नाही चिकू.
तुला काही लागलं नाही ना? ठीक आहेस ना तू? तू काही काळजी करू नकोस. मी तुला तुझ्या घरापर्यंत पोहोचवेन.
तर या जेवायला सगळ्यांनी.
ओके?
आता चपाती मस्तपैकी चुरायची आणि रस्सा खायचा. हाय. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी.
बाय.
पण बोला,
बाय.
भेटूयात नंतरच्या व्हिडिओ. आमचा व्हिडिओ पाहत राहा, असंच मिनी ब्लॉग टाकत राहतो आम्ही.
नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जुने व्हिडिओ पाहत राहतील.
पुढं काय,
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही असेच पाहत राहा. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहतच राहा आमचे व्हिडिओ. तुम्हाला जुने व्हिडिओ पाहतच भेटतील. बाय. शुभरात्री.
साक्षी काय बोलतच नाही, नुसती मान हलावते. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.